shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बारा एप्रिलला म्हणजेच शनिवारी आलेली आहेत चैत्र पौर्णिमा. दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती देखील साजरी केली जाते. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. आपल्या हिंदू धर्मात हनुमानाला कलियुगातील देव मानले जाते आणि याच देवाचा जन्म हा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापूर्वी झाला होता. हनुमान जयंतीच्या दिवशी उपवास करून योग्य विधीनुसार पूजा केल्यास सर्व त्रास दूर होतात आणि ग्रह नक्षत्राचे शुभफळ देखील मिळत असते. कोणत्याही समस्येपासून मुक्तता मिळवणे किंवा भूत आणि नकारात्मक शक्तीपासून मुक्तता मिळवणे असो, संकटमोचक हनुमान त्याच्या भक्तांच्या प्रत्येक समस्येचे निवारण करतात आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हनुमान जयंती हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की या दिवशी हनुमानांची पूजा केली तर भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि म्हणून या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या vastushastra मध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण घरात आणा या झाडाचे एक मूळ. घरातील सर्व दोष, अडचणी, संकट नष्ट होऊन घरात इतका पैसा येईल की दारिद्र्य संपेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर असं कोणत्या झाडाचं मूळ आणायचं आहे, त्या मुळाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा या एका झाडाचं मूळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. जर आपल्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही पैसा येत नसेल, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, किंवा आलेली लक्ष्मी ही घरामध्ये टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, मुलांची पतीची प्रगती होत नसेल, घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल तर तुम्ही हा उपाय हनुमान जयंतीला अवश्य करा. तसेच घरामध्ये काही नकारात्मकता असेल, आपल्या घराला कुणी नजरबाधा केलेली असेल, काही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये असेल, यामुळे कुटुंबामध्ये सतत वाद विवाद क्लेश होत असेल तर हा उपाय केल्याने घरातील सर्व दोष हे देखील नष्ट होतात. आपल्या vastushastra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि असेच एक झाड आहे ते म्हणजे रुईचे झाड. या रुईच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि श्री गणेशासोबतच भगवान हनुमानांचा देखील वास असतो. रुई हा हनुमान या देवतेचा आवडता वृक्ष आहे आणि म्हणून आपण हनुमानाला रुईच्या फुलांची माळ ही अर्पण करत असतो. शास्त्रानुसार हनुमान प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्र साधनेचे जनक आहे. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाचं विशेष महत्त्व आहे आणि म्हणून या झाडासंबंधित आपण काही उपाय केले तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचाभर गाईचं कच्चं दूध आणि एक चमचाभर तुम्हाला साखर टाकायची आहे. यानंतर एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दोन अगरबत्ती घ्यायची आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे रुईचं झाड असेल तर तिथे जायचं आहे. आता रुई ही पांढऱ्या फुलांची किंवा निळ्या फुलांची असेल तरीही चालेल. जे झाड तुमच्याजवळ आहे त्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, दोन अगरबत्ती लावायच्या आहेत. यानंतर तुम्हाला हे जल जे आहे तर ते रुईच्या मुळांना अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान हनुमान, माता लक्ष्मी, श्री गणेशाचं नामस्मरण करायचं आहे. या झाडाचं मूळ हे तुम्ही कशासाठी नेत आहे तसं तुम्हाला सांगायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत आणि यानंतर त्या झाडाचं एक छोटंसं मूळ जे आहे तर ते तुम्हाला काढून घरी आणायचं आहे. यानंतर हे मूळ तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलाने स्वच्छ करायचं आहे.
यानंतर स्वच्छ पुसून तुम्हाला ते कोरडं करायचं आहे. यानंतर एक नवीन लाल रंगाचं तुम्हाला कपडा घ्यायचा आहे. त्या लाल रंगाचं वस्त्र हे तुमच्या देवघरासमोर अंथरायचं आहे. एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि त्या लाल रंगाच्या वस्त्रावरती तुम्हाला या रुईच्या झाडाचं एक मूळ जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर त्या मुळाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि आपल्या उजव्या हाताचा स्पर्श त्या मुळाला करून तुम्हाला तीन वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर एकशे आठ वेळा जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान हनुमानांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकट आहेत, तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहे तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर ते मूळ जे आहे तर ते तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आहे आणि हे मूळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या किंवा आतल्या साईडने जिथे कुठे बांधायला किंवा ठेवायला जागा असेल तर तिथे हे जे मूळ आहे तर हे तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जेव्हा आपण हे मूळ घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. या मुळामध्ये नकारात्मक शक्ती नष्ट करण्याची खूप जास्त दैवी शक्ती असते आणि जेव्हा आपण हे मूळ तिथे बांधतो तेव्हा आपल्या घरात असणारी सगळी नकारात्मकता, बाधा, वाईट शक्ती ही घरातून बाहेर जाते आणि घरात सुख समृद्धी ही नांदू लागते. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला ठेवायला जागा नसेल तर हे मूळ तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.